कितीही काहीही केलं, कुठलीही रेसिपी फॉलो केली तरीसुद्धा sakharaamba तयार केल्यानंतर 8 ते 10 दिवसातच एवढा घट्ट होतो की बरणीच्या बाहेरसुद्धा निघत नाही. अजिबात रसरशीत पातळ असा sakharaamba राहत नाही किंवा मग 8 ते 10 दिवसातच त्यावरती बुरशी चढते किंवा मग त्याचा रंग बदलतो आणि मग तो sakharaamba खराब होतो, फेकून द्यावा लागतो. तर तसं होऊ नये म्हणून आज मी तुमच्यासोबत sakharaamba तयार करण्याची एक वेगळी अशी पद्धत शेअर करणार आहे की ज्यामध्ये किती कैरीला किती साखर घालायची याचंसुद्धा परफेक्ट प्रमाण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी 2 ते 3 वर्ष हा sakharaamba अजिबात खराब होत नाही, असाच्या असा एकदम रसरशीत राहतो, बुरशी लागत नाही, रंगही बदलत नाही आणि चवसुद्धा एकदम छान टिकून राहते. तर अशा पद्धतीचा sakharaamba तयार करण्यासाठी सगळ्या टिप्स या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी इथे 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या बाजारातून मार्केटमधून आणताना थोड्याशा घट्ट हिरव्यागार आणि थोड्याशा आंबटसर अशा चवीच्या कैऱ्या घेतल्या की मग त्याचा sakharaamba खूप जास्त चविष्ट होतो. थोड्याशा गोड किंवा कमी आंबट असलेल्या कैऱ्या घेतल्या की मग त्याचा जो sakharaamba तयार होतो तितकाच चविष्ट लागत नाही. थोडासा आंबट कैऱ्या निवडायच्या, म्हणजे आपण साखर घातली की मग आंबट गोड चवीचा असा हा sakharaamba तयार होतो. सगळ्यात अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या, नंतर पुसून घेतलेल्या आहेत कैऱ्या, एकदम कोरड्या करून घ्यायच्या. त्यानंतर वरची जी साल आहे ती पिलरनी किंवा सोलणीने काढून घ्यायची आणि त्यानंतर अशा पद्धतीची जी किसणी असते त्याने तुम्हाला कैरीचा लांबसडक असा किस पाडून घ्यायचा आहे. कैरीचा किस तयार करताना कैरी पूर्णपणे किसणीवरती घासल्या गेली पाहिजे, नाहीतर मग किस छोट्या छोट्या आकारात पडतो आणि मग साखर आंब्यामध्ये त्याचं थोडंसं शिजल्यानंतर छोटे छोटे तुकडे होण्याची शक्यता असते. त्यामुळे किसणीवरती घासताना कैरीचा लांबसडक किस कसा पडेल याची काळजी घ्यायची आहे. तर बघू शकता एका कैरीचा किस इथे तयार आहे आणि ही जी आतली कोय आहे ती आपण बाजूला काढून टाकूया. तर दोन्हीही कैऱ्या मी अशा पद्धतीने किसून घेतलेल्या आहेत. कैऱ्या अजिबात नरम नसाव्यात याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. यानंतर साखर आंब्यासाठी परफेक्ट साखर किती हवी आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर इथे मी मेजरिंग स्केलवरती एकदा हा जो कैरीचा किस आहे तो एकदा मोजून घेते. तर बघू शकता 305 ग्रॅम म्हणजे जवळपास ऑलमोस्ट 300 ग्रॅम आपला हा कैरीचा किस इथे तयार आहे. तर तुम्हाला जेवढा कैरीचा किस आहे तेवढीच साखर घ्यायची आहे. जर गूळ वापरणार असाल तरीसुद्धा साखरेऐवजी सेम तेवढ्याच प्रमाणात गूळ वापरायचा आहे. तर थोडासा 300ला 300 म्हणजे 600 झाली पाहिजे, पण मी थोडीशी 10-15 ग्रॅम एक्स्ट्रा घेतलेली आहे. कैरी जर खूप जास्त आंबट असेल तर तुम्ही 1 किलो कैरीसाठी 1.25 किलो साखर वापरली तरीही चालेल, किंवा मग जेवढ्याच तेवढं प्रमाण ठेवलं तर एकदम परफेक्ट पद्धतीत sakharaamba तयार होतो. तर साखर घालण्याची एक वेगळी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार होते असं म्हटलं होतं. तर साखर कैरीच्या किसामध्ये मिक्स केल्यानंतर याला 2 ते 3 तासासाठी असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे.
तर बरेच जण डायरेक्ट साखर घातली की लगेचच कढईत कैरीचा किस आणि साखर घालायची आणि शिजवून घ्यायचं असं करतात, पण त्यामुळेच sakharaamba घट्ट होण्याची शक्यता असते आणि मग त्याचा रंगसुद्धा बदलतो आणि बऱ्याचदा तसं केल्यामुळे सुद्धा साखर आंब्याला बुरशी लागण्याची शक्यता असते आणि कैरीचा किस नरमसुद्धा पडण्याची शक्यता असते. तर 2 ते 3 तासांसाठी तुम्हाला कैरीच्या किसासोबत साखर अशी मिक्स करून ठेवायची. त्यानंतर साखरेला आपोआप पाणी सुटतं. 2 ते 3 तासानंतर एक पॅन किंवा कढई गॅसवरती ठेवायची आहे. 1 ते 1.5 चमचा तूप घालायचा आहे. त्या तुपामध्ये 3 ते 4 हिरव्या वेलच्या घालायच्या आहेत, 2 ते 3 लवंगा घालायच्या आहेत. हवं असल्यास तुम्ही ह्याच्यामध्ये दालचिनीचा तुकडासुद्धा घालू शकता जर तुम्हाला त्याचा फ्लेवर आवडत असेल तर. तर मी इथे वेलची आणि 2-3 लवंगा घातलेल्या आहेत. व्यवस्थितपणे तुपावरती परतून घ्यायच्या. त्यानंतर आपला जो कैरीचा किस आपण साखरेमध्ये मिक्स करून ठेवलेला होता, बघू शकता एकदम छान पाणी सुटलेलं आहे, साखरेचं पाणी झालेलं आहे. आणि हो, याला पाण्याचा हात अजिबात लागू द्यायचा नाही, जसं की चमचा किंवा कढई पाण्याची ओली नसावी, हातसुद्धा पाण्याचा ओला नसावा याची काळजी घ्यायची आहे, म्हणजे sakharaamba टिकण्यास मदत होते. आता sakharaamba शिजवताना बऱ्याच जणींची चूक होते की sakharaamba शिजवायचा किती तेच कळत नाही, त्यामुळे सुद्धा साखर आंब्याची चव बिघडते. sakharaamba खूप जास्त घट्ट होतो, एवढा घट्ट होतो की बरणीच्या बाहेरसुद्धा चमच्याने काढता येत नाही, त्यामध्ये तो फसून राहतो चमचासुद्धा. तर तसं होऊ नये म्हणून काय करायचं आहे, sakharaamba व्यवस्थितपणे एकदम लो फ्लेमवरती तुम्हाला एक तारी त्याचा जो पाक आहे, एक तार म्हणजे हलकासा चिकट मी दाखवते, 8 ते 10 मिनटं या प्रोसेसला लागतात. तर 8 ते 10 मिनिटांनी बघू शकता एकदम छान आपली कैरीचा जो किस आहे तो सुद्धा इथे शिजलेला आहे. आता पाक चेक करायचा आहे. 8 ते 10 मिनटं शिजवल्यानंतर बघू शकता हलकासा चिकट लागतोय, खूप जास्त एक तार असा घट्ट असा गोळीबंद किंवा एकदम थिक असा हा एक तार नाही आहे, हलकासा एक तारी किंवा चिकट लागायला लागला की गॅसची फ्लेम बंद करायची. यापेक्षा जर तुम्ही याला जास्त शिजवलं तर sakharaamba थंड झाल्यानंतर अजून दुपटीने घट्ट होतो आणि मग 1 ते 2 वर्ष जर तुम्ही याला स्टोअर करायचं म्हटलं तर तो खूपच जास्त घट्ट होतो. तर हलकासा चिकट तार आला की लगेचच गॅसची फ्लेम बंद करायची, जास्त शिजवण्याची गरज नाही, कारण आपण अगोदर 2 ते 3 तासांसाठी साखर कैरीच्या किसामध्ये मिक्स करून ठेवली होती, त्यामुळे साखर ऑलरेडी मेल्ट झालेली असते. त्यामुळे फक्त तुम्हाला साखरेचा एक तारी पाक होईपर्यंत म्हणजे 7 ते 8 मिनिटंच लागतात याला शिजवायला. तर तेवढी काळजी घ्यायची, अजिबात sakharaamba घट्ट होत नाही, त्याला बुरशी लागत नाही. बुरशी लागण्याचं कारण म्हणजे जर साखर आंब्याला पाण्याचा हात किंवा पाण्याचा ओला चमचा लागला तर मग बुरशी लागण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने आज मी व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. sakharaamba घट्ट होऊ नये म्हणून काय करायचं किंवा मग साखरेचं परफेक्ट प्रमाण किती ठेवायचं ते सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. कैऱ्या जर आंबट असतील खूप तर थोडंसं प्रमाण 1 किलोला 1.25 किलो वापरली तरीही चालते किंवा मग गूळ वापरला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आजची ही एकदम रसरशीत अशा साखर आंब्याची रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर मंडळी मनापासून एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.
चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.